Solapur महानगरपालिकेनं आज अखेर चोपन्न मीटर रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी अठरा अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. पालिकेचं पथक आणि सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी संदीप कारंजे, सारिका अकुलवार आज सकाळी चोपन्न मीटर रस्त्यावरील म्हणजेच जुना पुणे नाका संभाजी महाराज चौक ते सीएनएस जाण्याच्या रस्त्यावरील रेल्वे पुलाजवळील देशमुख पाटील वस्ती भागात पोहोचले. त्यांच्यासोबत अतिक्रमण हटाव पथकाचे कर्मचारी होते. सुरुवातीला हे अतिक्रमण काढण्यास स्थानिकांनी विरोध केला, मात्र जादा पोलीस फोर्स मागवण्यात आला. या अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांना पर्यायी जागा पालिकेनं दिली असल्याचं सांगण्यात आलं. हे अतिक्रमण निघाल्यानंतर हा दोनशे मीटरचा रस्ता पूर्ण होऊन चोपन्न मीटर रस्त्यावर वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे.
आज पोलीस विभागाच्या सहकार्यानं आणि इथले जे नागरिक आहेत त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की या ठिकाणी आपला जो जो चोपन्न मीटरचा जो रस्ता आहे, बऱ्याच वर्षापासून हा प्र- प्रश्न प्रलंबित होता. तर आपले सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस दिल्या होत्या. अं, त्यापैकी जे दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे नागरिक होते त्यांना आम्ही अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमचे जवळजवळ एक अं, पंधरा ते अठरा लोकांना आम्ही साईट पण अवेलेबल करून दिलं आहे. त्यांचं सामान पण आता आम्ही शिफ्ट करत आहोत. तर लवकरच अं, हे जो उर्वरित रस्ता आहे अं, तात्काळ त्याला रहदारीसाठी ओपन करून देण्यासाठी अं, निधी उपलब्ध करून देऊन हा जो चोपन्न मीटरचा आपला जो रा- राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्याला लोकांना रहदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता अं, उपलब्ध करण्यात येईल. उर्वरित जे रस्त्यासाठी जवळजवळ एक साधारण एक दीड कोटीची निधी आहे, ते सुद्धा आम्ही तात्काळ उपलब्ध करण्याची तयारी करत आहोत. आणि ह्या जे छोटा सेक्शन राहिला आहे त्याचं सुद्धा लवकरात लवकर टेंडर करून हे काम पूर्ण करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे.
सर, नागरिकांचं असं म्हणणं आहे की तिथं मोजून दिलेलं नाहीत आम्हाला जागा.
येस, आमच्या आता ऑलरेडी यापूर्वी पण दिलेलं आहे आणि आता आमचे स्वतः इंजिनियर पूर्ण वेळ उपस्थित राहतील. त्यांना बेसिक पाण्याच्या लाईटची जी काही व्यवस्था असेल ते सुद्धा करण्यासाठी आम्ही जबाबदारी दिलेली आहे. संबंधित इंजिनियर उपस्थित राहून रात्री त्यांचे संपूर्ण सामान आमच्या ट्रकमध्ये शिफ्ट करून देतील आणि त्यानंतरच मग आमची आम्ही इथले का कारवाई थांबवू.
सर, अजून
अं, आम्ही जेव्हा सर्वे केला होता ते दोन हजार एकोणीस नंतर जे आले ते ह्या याच्यासाठी आमचा जो ठराव झाला होता त्यांना सुद्धा ते पात्र नाही आहे, त्यामुळे त्यांना इतरत्र जावं लागेल. परंतु जे पात्र होते एकोणीसशे आपण सर्वेमध्ये आढळून आले ते सर्वांना आपण दिलेलं आहे आणि ज्यांचं कोणाचं साईटवर लोकेशन दिलं नाही त्यांना सुद्धा आज आम्ही तात्काळ त्यांना जागा अवेलेबल करू. ओके, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.